भगवंताशी आणि आणि भगवान बाबा हनुमानजी, महादेवा जुमदेवजी आणि आयवरणशी आणि या चर्चापीठात उपस्थित सगळे सेवक सेवकिनी बालबाबा सगळ्यांपासून मी क्षमा मागतो की बा मागे मागच्या बैठकीत मी उपस्थित नव न नसल्यामुळे मागच्या बैठकीत नसून पण मला भगवंत माझ्यासोबत होते मी असं म्हणणार, कारण की मी औरंगाबादला गेलो होतो, माझा एक्झाम होता रेल्वेचा, त्या कारणामुळे मी गेलो गेलो असल्यामुळे मी मागील बैठक अटेंड नाही करू शकलो. पण मी भगवंताचीच लीला म्हणणार की बा भगवंताकडे जर तुम्ही शब्द ठेवता तर भगवंत त्याच्यावर आपल्या आपल्यासाठी उभा राहतो. तसंच मी तर अगोदर जसं मला माहिती पडलं की माझा सेंटर हा औरंगाबादला लागलेला आहे, तर मी म्हटलं भगवंत म्हटलं आता औरंगाबाद म्हटलं तर आता डायरेक्ट छत्रपती संभाजीनगर म्हणतात त्याला, तर छत्रपती संभाजीनगरला मिळालं. जर विचार केला असता आपण विदर्भातले, तो मराठवाडा, तर विचार केला बा नाही द्यायचा, एक्झामच नाही द्यायचा बा म्हणून असू द्या, कारण की अभ्यास झालेला नाही तेवढा. बट ज माझ्या मित्राचा फर्स्ट शिफ्टला पहिल्या दिवशीच पेपर होता पाच तारखेला. तर जेव्हा आम्ही गेलो त्याच्या सेंटरवर अमरावतीला, तर अमरावतीला आम्ही जेव्हा पेपरचा लेवल चेक केला तर पेपरचा लेवल फार इझी आला होता. तर तेव्हाच आम्ही डिसाईड केलं की बा चला बघूया, जाऊन बघूया एकदा तरी. तर मी भगवंताकडे शब्द दिलं की भगवंत म्हटलं की बा आता तुम्ही जा म्हटलं की एवढ्या कमी दिवसात माझी पुन्हा तयारी करून द्यायची, आणि त्यानुसार माझ्याकडे तीन तीन दिवस होते बहुतेक, ठीक आहे, कारण नऊ तारखेचा माझा एक्झाम होता आणि आम्हाला निघायचं होतं त्या हिशोबानं सहा सात तारखेला आम्हाला निघायचं होतं, ठीक आहे. तर आम्ही आलो घरी, येतानाच आम्ही डिसाईड केलं की बा एक्झाम अटेम्प्ट करायचं आहे बा म्हणून, कारण की भगवंताचं म्हणजे काही सांगता नाही येत की बा कधी काय होऊन जाणार आणि केव्हा कधीच वाईट होणार आहे, केव्हा कधी कोणत्या सणाला आपलं चांगलं होऊन जाणार. तर आम्ही म्हटलं चला भगवंतावर विश्वास ठेवून आता एक्झाम देऊन बघूया बा म्हटलं आणि तयारी करूया, कारण की अगोदरचाच अभ्यास झालेला होता माझा काय फा थोडाफार तरी आणि थोडाफार बाकी होता. तर आम्ही तीन दिवसापासून भे लागलो कामा अभ्यासाला. तर काय झालं, आम्ही गाग्यात भगवंताच्या कृपेने आम्ही असं केलं की बा छत्रपती संभाजीनगरला डायरेक्ट ट्रेन तर नाही आहे, त्यावेळेस आपल्याला दोनदा चेंज करावं लागते. तर आम्ही ट्रॅव्हल्स बघितले आणि बाकीचे ट्रॅव्हल्स बघितले तर फार महाग महाग भेटत होते. बट तेव्हा पण मी शब्द ठेवला भगवंताकडे की भगवंत म्हटलं माझ्याकडे एवढं तर पैसे नाहीत म्हटलं की बा मी तिकडे जाऊ शकणार, कारण मला एका दिवसाचा स्टे पण करायचा होता, कारण नऊ तारखेचा फर्स्ट शिफ्ट मला मिळालं होतं आणि मला सात तारखेची सात वाजताची रिपोर्टिंग होती सेंटरवर. तर मी म्हटलं भगवंत म्हटलं की बा मला एक दिवस स्टे करायचा आहे, तर माझा येण्या जाण्याचा खर्च, त्याचा स्टेचा खर्च आणि सेंटरवर जायचा खर्च हा कमीत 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 कमीमध्ये झा व्हायला हवं. तर मी शब्द भगवंताला शब्द ठेवलं. तर आम्ही दोघं मित्र होतो, तर आम्हाला जास्त नाही तर जिथे आम्हाला हजार हजार दोन दोन हजार हजारचे सीट्स होते ते आम्हाला सातशे साडेसहाशेमध्ये मिळाले. थोडेफार ऑफर्स लावले इकडून तिकडून, मग भगवंताचीच कृपा म्हणणार ते तेवढ्या स्वस्तात आम्हाला भेटले. तर जाण्याचे आणि येण्याचे तर तिकीट्स आम्हाला बरोबर आमच्या रेटमध्ये भेटून गेले. मग तिथे स्टेच्या वेळेस पण आम्ही उतरताना भगवंताला भगवंताला मी प्रणाम केलं. भगवंताला वाट सॉरी अशी गोष्ट झाली तेव्हा आम्ही जाताना गणेशपेठमध्ये आम्ही जेव्हा बस स्टॉपकडे आम्ही जेव्हा आम्ही बसचं स्टँड शोधत होतो तेव्हा मला मिळाला नाही आमच्या आम्हाला आम्हाला बस सापडत नव्हती कुठे लागली आहे बा म्हणून. पिकअप पॉईंट आम्हाला भेटत नव्हतं, तर आम्ही पिकअप पॉईंट शोधत होतो. तर त्या चक्करमध्ये हे झालं होतं की आम्हाला पोलीसवाल्यांनी पकडलं आणि आम्ही ट्रिपल सीट होतो. तर ट्रिपल सीट असताना आम्ही थोडं बार्गेनिंग केली वगैरे, बट तो तो काय मानला नाही आणि गोष्ट हे झाली की तो त्याने शिव्या दिली होती. तर मी त्या तोंडावर मग थोडंसं तोंड वाजलंच माझा पण. तर त्याने आमचा दोन हजार चलान बनवला. आम्ही मग तिथनं गेलो. तर माझा मित्र म्हणू लागला मला, यार बोले शुरुआत ही इतनी गंदी हो गई बोले अपनी, बोले तो अभी जाना ज़रूरी है क्या बोले, क्योंकि अभी सुरुवात ही मतलब म्हणतात ना की बा सुरुवातच चुकीची झाली तर अंत कसं होणार सांगता नाही येत बा म्हणून. तर मी म्हटलं भाई म्हटलं टेन्शन मत ले बोला की ऐसा कुछ नहीं है, शुरुआत गंदी हुई तो क्या हुआ, अंत देखेंगे कैसे होगा. तर तेच आम्ही तो खूप मायूस झाला होता की बा यार जातानाच अगोदर दोन हजारचा फटका बसला, मग तिकडनं आणखी स्टे वगैरे आणखी पैसा खर्च होणार आहे. तर आम्ही भगवंताचं नाव घेतलं, आणखी आम्ही जर्नी स्टार्ट केली आमची. तिथे गेल्यावर पण उतरल्यानंतर पण मी भगवंताला प्रणाम केलं. भग नाही तिथेच मी प्रणाम केलं जे बस येण्याच्या अगोदर. भगवंत म्हटलं मला माहिती आहे म्हटलं जेही कराल तुम्ही चांगलंच करणार, काही वाईट तर करणार नाही, आणि जे आता वाटत आहे मला वाईट त्यात पण माझं काही चांगलं असणार. तर आम्ही असंच भगवंताचं नाव घेऊन निघालो. निघाल्यानंतर हे झालं की बा तिथे आम्हाला एक ॲटोवाला भेटला. ॲटोवाला पण जबरदस्तीमध्ये आमच्या मागे लागला. त्याने पण आम्हाला जबरदस्तीमध्ये एक रूम करून दिली. तर रूम पण आम्हाला चांगली भेटली, असं म्हणणार नाही की त्यानं आम्हाला फसवलं. चांगली रूम भेटली, बट सेंटरपासून थोडी दूर होती. तर तरी पण आम्हाला चांगलं वाटलं ते रूम वगैरे. तर आम्ही नेक्स्ट डे आम्ही मॉ नेक्स्ट डे आम्ही पेपरला गेलो. पेपरला येताना जसं मला आठवण आलं की बा आईवडिलांनी सांगितलं होतं की बा कधी पण जायचं आहे तर आंघोळ करताना आमचं कार्यकर्त्यांचा शब्द आहे, जर तुम्ही बाहेर आहात तर आंघोळ करतानाच तुम्हाला सकाळची विनंती म्हणायची आहे. ठीक आहे, आंघोळ आंघोळ झाली की जशी सकाळची विनंती करायची आणि मग आपल्या कामाला लागायचं जर तुम्ही बाहेर आहात तर. तसे मी तसंच केलं, आंघोळ केलं आणि आंघोळ केल्यानंतर विनंती केली आणि भगवंताला सांगितलं की भगवंत म्हटलं आज माझा पेपर आहे, टाईमवर तुम्ही पोचवा पोचवणार तुम्ही आहात म्हटलं, आणि तिकडनं माझ्याकडनं पेपर सॉल्व करून घेणार तुम्ही आहात म्हटलं. तसंच मी केलं आणि पेपरसाठी निघालो. पेपर देताना पण पप्पाची गोष्ट, वडिलांची गोष्ट आठ डोक्यात आली की बा जर जेव्हा पण तुला लॉग इन करायचं आहे म्हणजे पेपर स्टार्ट करायचा आहे त्यावेळेस एकदा प्रणाम करशील.
तर मी प्रणाम करणं विसरलो होतो. तर काय झालं की बा माझा लॉग इन होत नव्हता आणि तो पासवर्ड इनकरेक्ट दाखवत होता, कधी युजर नेम इनकरेक्ट दाखवत होता. तर मग मला आईवडिलांची गोष्ट आठवली की बा आपण प्रणाम आणि जयघोष केला नाही आणि पेपर असं सुरू करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर मग मी प्रणाम आणि जयघोष केला आणि मग पुन्हा एकदा ट्राय केलं. तर मग तो लॉग इन झाला आणि पेपर स्टार्ट झाला. पेपर स्टार्ट होण्याच्या अगोदर पण वाटत होतं यार खरंमध्ये होईल का होईल का होईल का, तरी पण तरी पण चांगला अटेम्प्ट झाला. आणि खूपसे असे पेपर क्वेश्चन्स होते की जे मला वन टाईम मी रिव्हिजन करून गेलो होतो ते पण आले होते. काही न्यूली टॉपिक रिवाईज केले होते मी, ते पण टॉपिक मी इझिली सॉल्व केले, म्हणजे जास्त त्रास नाही आला. आणि जेव्हा मी मित्राला बाहेर येऊन सांगितलं की यार बोला भाई बोला अपने साथ ऐसे हुआ और इतना अच्छा पेपर गया कि सोच नहीं सकते, अभी देखते बोला की कट ऑफ में बैठ सकते हैं. आणि आता इझी पेपर आला तर कट ऑफ जास्त निघणार एवढं मला माहिती आहे. पण एवढं मनाला शांती होती की आपण जेवढं पैसा आणि मेहनत लावली ते कुठे ना कुठे दिसली आपल्याला आणि मेहनत आपली वेस्ट नाही गेली की बा आपण एवढं कष्ट करून येत आहोत, एवढा पैसा लावत आहोत आणि आपला पेपर खराब गेला तर आपल्यालाच कुठे वाटते आणि नाही यार आपला पेपर एवढा खराब गेला, सगळे पैसे वाया गेले. पण तसं काही झालं नाही भगवंताच्या कृपेने आणि पेपर खूप चांगला गेला. त्यानंतर पण एक अनुभव भेटला मला. सो आम्ही पेपर दिलं, आम्ही सकाळी न काही खाता निघालो होतो. तर आता छत्रपती संभाजीनगरला आलो आहोत तर अजंता आणि वेरूळच्या लेण्या नाही बघितल्या आणि दौलताबादचा फॉर्ट नाही बघितला, मग काय बघितलं. आम्ही तेच मित्रासोबत प्लॅन बनवून निघालो. तर अजंताच्या वेरूळ वेरूळच्या लेण्या तर पूर्ण फिरून झाल्या आमच्या, पण प्रॉ प्रॉब्लेम एक आली की आम्ही दौलता फॉर्ट चढत होतो. तर दौलता फॉर्ट चढताना असं झालं की बा तो खूप जास्त ट्रेकिंग होता त्याचा. ट्रेक करताना असं झालं की एका पॉईंटमध्ये एका पॉईंटवर येऊन मी खूप डिहायड्रेट झालो, कारण की सकाळपासून काही जेवलं नव्हतं आणि पाणी काही पिलं नव्हतं, पाणी पण फार कमी पिलं होतं. तर प्रॉब्लेम असा आला की मी पूर्ण डिहायड्रेट झालो आणि चक्कर आलं मला, चक्करसारखं वाटत होतं. आणि मला एकासोबत कधी चक्कर येत नाही, थोडंफार मला थोडं ब्लर ब्लरनेस येते माझ्या डोळ्यात आणि मी चुपचाप बसून जातो, कारण याच्या अगोदर असं झालेलं आहे मला. तर मी सेम तसंच ब बसून गेलो एका मंदिरात आणि तिथे एक फॉर्टला मंदिर आहे गणपतीचं, तर तिथेच मी बसलो. आणि असं तर नॉर्मली मला दोन मिनटात दोन मिनटात होश येऊन गेलं पाहिजे होतं, सुधी आली पाहिजे होती, पण येत नव्हती, कारण माझ्या डोळ्याच्या समोरचं जे ब्लरनेस जात नव्हता. सगळे मला ऐकू येते आणि बट ब्लरनेस जात नव्हता. तर मी काय केलं, माझ्याकडे पाणी होता, तर मी पा एका बॉटल ढक्कनमध्ये पाणी घेतलं, भगवंताला प्रणाम केलं, भगवंताला सांगितलं, भगवंत म्हटलं मी आता जमिनीपासनं फार वरता आहो आणि मला खालतं पण जायचं आहे आणि एवढी मला ताकद द्या आणि मला शुद्धीवर आणा जेणेकरून मी खालतं जायला नको. कारण की माझा मित्र थोडा पॅनिक झाला होता माझी तर सिच्युएशन बघून. तर मी म्हटलं मला असं व्हायला नको की बा कोणी मला सपोर्ट भेटला, सपोर्ट लागला पाहिजे की मला खालतं जावं लागेल कोणाच्या सहा सहायतेने. मी स्वतः जसा आलो तसा मला खालतं न्या तुम्ही. तर तसंच मी भगवंताला सगळं सांगितलं आणि तीन फुकाचा तीर्थ बनवला तिथेच आणि मग पिलं. तर पिल्यानंतर थोडा दोन मिनटात मला आणखी शुद्धी आली पूर्ण आणि मी पूर्ण नॉर्मल झालो. तर माझ्या मित्राला असं वाटलं की मी नाटक करताव. तर मी मित्राला म्हटलं की नाही नाही नहीं भाई बोला ऐसा कुछ नहीं हुआ था, सच में चक्कर जैसा लगा था, but by the God grace अभी ठीक हूँ.
खालच्या ठिकाणी, खालच्या पेटी.
तो तर तेच म्हटलं यार, बोले तू अभी तक चक्कर जैसे लग रहा था बोले अभी ठीक है बोले और नीचे चलने के लिए रेडी है बोले.
ये काम चालू आहे तुमच्या इकडं.
तर तसंच मी म्हणणार की बघ तुम्ही कुठेही जा, या पृथ्वी तलावर या पृथ्वीच्या बाहेर तुम्ही कुठेही जा, हे आपली जी अद्भुत जागृत शक्ती आहे, आपले भगवंत जे आहेत ते नेहमी तुमच्या पाठीशी राहणार. आणि जेव्हा पण तुम्ही त्यांना मनापासून हाक माराल ते तुमच्यासाठी नेहमी तत्पर उभे राहतील. मी एवढेच म्हणणार की बा आपले जे पण कार्य आहेत, चार तत्व तीन शब्द पाच नियम, हे नेहमीप्रमाणे त्यांच्यावर चालत राहा, जेणेकरून भगवंत हे नेहमी आपल्या पाठीशी राहतील. आणि या पंध पंधरा दिवसात, पंधरा दिवस नाही म्हणजे एक महिना झाला माझा, कारण एक बैठक सुटलेली आहे. तर या एका महिन्यात माझ्या माझ्या परिवाराच्या हाताने बोलण्यात, चालण्यात, वागण्यात, व्यवहारामध्ये कशाही प्रकारे जे पण चुका झाल्या असणार त्या चुकीची मी स्वयं भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागते, तसेच महानत्यागी बाबा जुमदेवजीला क्षमा मागते, आई वाराणसीला क्षमा मागते. आणि या चर्चापेढी अध्यक्ष या चर्चापेढीत चर्चापेढीचे अध्यक्ष, सेवक, सेवकिनी, बाल गोपाळ या सगळ्यांना क्षमा मागते. इथेच मी माझं margdarshan करतो सगळ्यांना.
तुनं प्रणाम बी नाही केला, तशीच चालू केली.